मध्ये एवढं गचके खाल्ले, थोडेफार गचका अजून खावा.
गाडी क्रमांक 1552
आणि सुंदर अशी बाईक घेऊन सुंदर अशा ठिकाणी राईड करणे.
रायडिंग करत खारकुंडी खारकुंडीची गाडी चालायला पण मजा येते.
खारकुंडी गेलेले आहेत. हे असं नको करू.
काय
टोपी उडाली त्या म्हण.
मला काय माहिती, मी थोडी बघितली तुझ्या टॉपी उडाली, आजच बघितला तू.
वा भाई येतोय.
स्पीडला न्यायला तू घाबरतोस ना यार.
ब्लॉगला स्पीड नाही का आपल्या? कॅमेरा नाही, गोप्रो नाही आपल्याकडे. असंच पकडायला लागेल ना शेवटी. बस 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 बस.
गाडी क्रमांक 1552 सोलापूर कोल्हापूर जाणारी गाडी सोलापूर मोहोळ पंढरपूर सांगोला.
अक्षरा कधी जाणार आहेस मुंबईला?
मुंबईला परवाला
परवा? अरे एवढी सुट्टी 10 दिवस कशी काय?
गणपती येणार नाही ना, 10 दिवस मजा करून जा.
हा हा, गणपतीला येणारच पाहिजे.
ते तुमच्या मागे लागेल तुझ्या.
कोकणी माणूस गणपतीला आले पण राहतो काय? हा
तू कधी चाललं ते सांग, तू कधी जातो?
काय उद्या?
मी उडाल ना जरा पकडून ठेव, उडून जाईल, पकडून ठेव.
हा हो. हा तिकडे जातो तुम्ही मुंबईला गेलेस का कधी?
अशा पद्धतीने कुंभेला जाण्याचा प्लॅन अचानक एका क्षणात मनात आला आणि आम्ही निघालो कुंभेकडे.
तर रायगडाची प्रवेशद्वार आहे इथून. तिथून आम्ही आता जात आहोत सरळ कुंभे. कुंभे वॉटरफॉल जो इंस्टाला ट्रेंडिंग आहे ना, तिकडे जात आहोत का अक्षयदा?
हा तिकडे चाललोय.
हा, तर आता तिकडे पाणी नाही आहे तरी पण व्ह्यूसाठी एक आतमध्ये भीड आहे ना फिरण्याची, ती भीड भागवण्यासाठी, आग आग विझवण्यासाठी कुंभे आहे तिकडे.
हा
मग अक्षयदा काय सांग आता दोन काहीतरी.
आता बघूया तिकडे, मी कधी गेलो नाही, फर्स्ट टाइम जातोय जवळ असून गावाच्या.
हा हा,
तर बघूया जाऊन कसा अनुभव आहे ते तिकडे.
काय कसा व्ह्यू आहे ते आता.
हा, आता मी पाहतो तिकडे जाऊन.
पावसात तर सगळेच जातात, पण आता आम्ही मे महिन्यात जात आहोत.
हा, किडे आमचे का नाही घाबरले किडे, तर आता किडे घाबरले, आम्ही तिकडे जातो.
हा
प्रकारे अद्भुत असे निसर्गाचे दर्शन करीत आमची गाडी पुढच्या दिशेने जात आहे. आणि काय सांगू, कसं मस्त फिलिंग वाटत आहे, एकदम फ्रीडम. असं वाटतं की ही गाडी कधी थांबूच नये, प्रवास अखंड चालतच राहो.
वरूनच काढून असा बाईक नको घेऊ ना,
मध्ये मध्ये बाईकचा पण घे रे.
मध्ये मध्ये घेतले. पक्का ड्रायव्हर नाही म्हणजे
अरे पाठी बसलास म्हणून तू फक्त बसून आता काय
पक्का ड्रायव्हर कधी लेफ्ट नाही सोडत.
बघायचं तुला
बरोबर चालले ना,
का माहिती
तर रायगडला जाऊ बाजूला हो गाडी.
काय मध्ये
पर्यंतचा हा जेवढा रस्ता आम्ही पार करत आलो होतो तो पूर्ण चुकीचा रस्ता होता. एक आम्ही 6-7 किलोमीटर पुढे आलो होतो, म्हणजे तर रायगडच्या तिकडे गेलो होतो, म्हणजे आम्हाला लेफ्ट जायचं होतं तर राईटला गेलो.
आईच्या गाणीत काय घाट आहे रे, ते अपडेटच पाहिजे हातात. म्हणजे तुला वाकू आली ना, वाकू शकत नाही रे.
आता आम्ही एक रस्ता चुकून इकडं आता कुंभेच्या इकडे जातो सरळ. वरती बघू शकता कुंभे तुम्हाला दिसत आहे, वरती कुंभे गाव आहे.
कुंभे
आणि बघू शकता इकडे कुंभे. इकडे आम्ही रायगड साईडला गेलो होतो, जवळजवळ 6 किलोमीटर चुकलो होतो आम्ही. पण आता बरोबर एक काकांना विचारून बरोबर रस्ता घेऊन आम्ही आता त्या दिशेने आता जात आहोत आम्ही.
कुंभे घाटात जायचं आहात.
आता बघूया पुढे. कुंभे 10 किलोमीटर.
आमच्या मोबाईलला चार्जिंग नव्हतं म्हणून तुम्हाला तो दाखवला नाही.
हा
आता आमच्या मोबाईलचा चार्जिंग आम्ही 10%
10% चार्जिंग दुकानावर थांबून केले हो.
वरचा नजारा पण दाखव.
अशा Instagram जे रील्स येतात त्यांना लाजवेल असा सीन आहे, बघू शकता. आणि सुंदर अशी बाईक घेऊन सुंदर अशा ठिकाणी राईड करणे म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे आणि ते भाग्य आम्हाला लाभले आहे.
रायडिंग करत
तर तुम्ही बघू शकता रोड पण नवीन झाला आहे इथे. मी जेव्हा एक वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा रोड एकदम खराब खराब परिस्थिती होती.
खराब
रोड एकदम चांगला मजबूत झालेला आहे.
गाडी चालायला पण मजा येते.
हा
रायडिंग बिडिंग करून
हा
बॅगच आहे ना,
9 किलोमीटर
कोपरी बघू ना.
कुंभे बघू शकता वरच्या बाजूला. इकडे मस्त असा व्ह्यू आहे, शकता मस्त असा सुंदर.
कुठून? तुंबे
इकडे इकडे
सरळ गाव आहे की काय?
कुंभे वॉटरफॉल आहे आणि आतमध्ये गाव पण आहे. वॉटरफॉल बाहेरच आहे, गाव आतमध्ये. रस्ता थोडा खराब आहे मित्रांनो, बघू शकता खडतर असा रस्ता आहे. म्हणजे हा नंतरचा शेवटचा 5 किलोमीटर रस्ता असा खराब मिळणार तुम्हाला अशा प्रकारे. पण जो अगोदरचा जो काय एक माणगाव पासून 15-16 किलोमीटर रस्ता आहे तो एकदम चांगला आहे, एकदम नवीनच हायवे केलेला आहे. थोडे तरी कष्ट घ्यावेच लागणार तुम्हाला एवढ्या सुंदर ठिकाणी तुम्हाला यायचं असेल तर.
लाईफ मध्ये एवढं गचके खाल्ले, थोडेफार गचका अजून खावा. तिकडे खालचं दाखव शॉर्ट.
हा
खारकुंडी खारकुंडी
खारकुंडी गेलेले आहे तिकडे. बोललो होतो पुढे सरप्राईज आहे, तर या इथे पुढे सरप्राईज. हा व्ह्यू आणि हा असा मस्त असा बघू शकता.
आपली जायचं आहे.
हा
अरे भाई एक नंबर.
हो, मी बॉलिवूड मध्ये दाखवतात, बॉलिवूडला सुद्धा लाजवेल अशा ओरिजिनल रस्ता आहे हा. अतिशय सुंदर असा डार्क डार्क रस्ता. आहा
हो थंडगार.
मस्त आणि थंडगार असं वाटत आहे मित्रांनो. आता आपण पोहोचलो कुंभे वॉटरफॉल. हे बघा, पावसाचं पूर्ण सगळं भरलेलं असतं, पण आता पाऊस नसल्यामुळे आम्ही मे महिन्यात आलो तिकडे फक्त बघायलासाठी किंवा मे महिन्यात कसा व्ह्यू असते ती बघण्यासाठी आलो होतो. तर बघू शकता तुम्ही मे महिन्यात.
खाली पण जातात ना रे.
व्ह्यू
हो,
मित्रांनो.
फोटो काढ ना एक.
काढतो ना.
काढून काढ एक.
व्ह्यू असं दिसतं हे. एकदम शांत.
एक फोटो काढा.
नाही.
इथून नव्हे, इथून कुठेतरी असेल बाबा. पावसाळ्यात काय एवढा ती पोरगी तिथे गेलेली.
हा, तिकडून पडली ती खाली. व्ह्यू कडक आहे एकदम.
तिकडून पण दिसलं असतं मस्त एकदम.